जयकुमार उज्ज्वल जाधव याची आई बोलते. जयकुमार हा दहावीचा विद्यार्थी आहे चाहोराचा. तो 10 तारखेपासून सकाळी 6 वाजेपासून क्लासचं नाव करून गेला आहे. तो तिकडच्या तिकडे क्लासला होऊन शाळेत जाणार होता आणि तो शाळेतून 1 वाजता परत आला नाही, म्हणून मग मी त्याच्या मित्रांना फोन केला आणि त्यांनी सांगितले की तो आज शाळेतच आला नाही. आणि मी विचारलं क्लासला, तर क्लासला पण आला नाही, तर तो 10 तारखेपासून हरवला आहे. जर कोणाला जयकुमार कुठे दिसलास तर माझी विनंती आहे सगळ्यांना की त्यांनी खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करा आणि माझी मदत सगळ्यांनी करा. आणि जयकुमार हा 10 तारखेपासून गेला आहे आणि तो कुठेच भेटत नाही. आज तिसरा दिवस येऊन गेला. ज्यांचे कोणाचे कॉन्टॅक्ट नंबर्स असतील किंवा तुम्हाला कुठे ही गोष्ट शेअर करायची असेल तर तुम्ही ती शेअर करून माझ्या मुलाला शोधण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करा, ही माझी नम्र विनंती. आणि साई, तू जिथे पण असशील तिथून घरी ये बेटा, तुला कोणीच काही बोलणार नाही.
नाही सर, कोण वगैरे काहीच कळालं नाही सर, अजून शोध चालू आहे. तुम्हाला काही
हॅलो.
हॅलो, नमस्कार सर.
हां, नमस्कार. मी baliraja helpline YouTube channel कोण बोलतोय.
हो सर, बोला.
ते तुमचा जो मुलगा हरवलेला होता तो सापडला का?
नाही सर, अजून सापडला नाही सर तो.
अजून सापडेल नाही का?
नाही सर, 10 तारखेपासून गेलाय घरून सकाळी 11:30 वाजता. त्यानंतर अजून तपास चालू आहे सर.
बरं बरं. तुम्ही सर, आता मी एका आमच्या गावातल्या ग्रुपला ती माहिती बघितली.
त्यानंतर हो. हो सर, बरोबर माहिती आहे ती. ती मिळाला तो मुलगा आहे ना, वेगळा मुलगा आहे, त्याचं नाव स्वयं आहे सर. आणि जो आपला मुलगा आहे त्याचं नाव जयकुमार आहे सर.
नाही, जो हरवला आहे त्याचं नाव काय?
हो, जयकुमार आहे सर त्याचं नाव. आणि जो सापडला त्याचं आहे ना स्वयं नाव आहे, तो दुसरा आहे सर. काही कळल्यावर सांगा सर.
बरं बरं बरं.
हा.
आणि किती तारखेला म्हणले हरपला?
10 तारखेला हरपला सर हा.
10 तारखेला हरवला.
हो सर, 11:30 वाजता.
म्हणजे काय तुम्हाला त्याच्याबद्दल काही फोन काय आले का?
चालेल सर. नाही नाही सर, कोण वगैरे काहीच कळालं नाही सर, अजून शोध चालू आहे. तुम्हाला काही कळालं सांगा सर. हा.